भिवंडी तालुक्यातील धोंडावडवली गावचे सुपुत्र अनंता भोईर यांचा वाढदिवस गेले अनेक वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक अशा उपक्रमांनी साजरा करण्यात येतो. यावर्षी त्यांचा हा वाढदिवस गणेशोत्सवामध्ये आला, त्या कारणाने त्यांनी हा त्यांचा वाढदिवस अत्यंत धार्मिक कार्यक्रमाने साजरा करण्याचे ठरवले. त्यांनी मराठीपाडा स्थित छत्रपती शिवाजी महाराज मंदिर येथे महाआरती करून त्यांनी हा आपला वाढदिवस साजरा केला आहे. त्यानंतर त्यांनी त्यांच्या निवासस्थानी साईबाबा मंदिर येथील मंदिरामध्ये त्यांनी आपला वाढदिवसाचा केक कापून त्यांचा हा वाढदिवस साजरा करण्यात करण्यात आला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गावातील सर्व ग्रामस्थ, त्यासोबतच विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी त्यांच्या या सामाजिक कार्याबद्दल त्यांना शुभेच्छा देत त्यांचे पुढील जीवन सुखमय व्हावे यासाठी देखील अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
माझा आज वाढदिवसा असल्या कारणाने सर्व ग्रामस्थ, पाहुणे मंडळी, मित्र हे लांबून लांबून येऊन मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. खूपच छान, मला खूप आनंद झाला. आज आमच्या परिसरामध्ये एवढं म- भव्य मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य मंदिर झाले, ते आरतीचा मान मला मिळाला आज, ते माझं भाग्यच.
त्यांचे जे चालू असलेले कार्य असेच चालू ठेवावे हेच त्यांना शुभेच्छा देतो. आणि खरोखरच जर आज बघितलं आपण तर या साई मंदिर जेव्हापासून झालं आहे तेव्हापासून त्यांनी ह्या साई मंदिरात आरती केल्याशिवाय कधीही केक कापला नाही. आज तर आणखी एक मोठं भाग्य आहे म्हणावं आमचं की आमच्या आज बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर झालंय आणि त्या मंदिराचा आरतीचा मान सुद्धा त्यांनी घेतलेला आहे. आणि तिथे जाऊन शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना केली की माझ्या परिसरातल्या किंवा या देशातल्या सर्व शेतकऱ्यांना चांगली चांगला धनलाभ हो, चांगलं पीक पाणी हो, ही त्यांनी ईश्वरचरणी प्रार्थना केली. आणि सेम तशीच आज गणपतीचाही दिवस आहे, आज गणपतीचा जागरणाचा दिवस आहे आणि गणपतीचरणी सुद्धा ती आरती करून त्यांनी ती प्रार्थना केली. तर माझ्या तर मी असं म्हणेन की त्यांच्या हातून असे नेक कार्य होतच राहू दे. आज कुठल्याही गावात कार्यक्रम असू दे, त्यांचा आज पाण्याचा व्यवसाय आहे, परंतु पाण्यासारखं पुण्य नाही, तर ते पुण्य हे नेहमीच त्याचा लाभ घेत असतात की कुठेही पाण्याची गरज लागली किंवा सार्वजनिक कार्यक्रम असला, तर साईबाबाची पालखी असो, साईबाबा भंडारा असो, आणखी इतर कुठलेही कार्यक्रम असू दे, तर त्या ठिकाणी आवर्जून ते पाण्याची व्यवस्था करतात. तर मी तर सांगेन याच्यापेक्षा मोठा दान नाहीये आणि असंच दान त्यांच्या हातून घडत राहावं याच त्यांना शुभेच्छा देतो.